सी न्यूज मराठी आपलं शहर आपली बातमी कळवण रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटविण्याची कळवण मध्ये मागणी गेल्या काही दिवसांपासून रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीविषयी मोठा वाद निर्माण झाला असून या समाधीला हटविण्याची मागणी राज्यभरातून जोर धरू लागली आहे त्याच पार्श्वभूमीवर कडवण शहरातील शिवप्रेमींनी या मागणीसाठी पुढाकार घेतला असून कडवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांना निवेदन सादर केले यावेळी प्रदीप पगार प्रमोद रौंदड शशी हिरे मुन्ना काकुडते भोला पगार सूरज पगार युवराज वाघ दीपक देवरे संदीप शिंदे दीपक वाघ राहुल पगार प्रवीण पाटील किशोर पवार गोरख देवरे ललित आहेर अजिंक्य पगार संदेश निकम पंकज निकम रवींद्र आहे सागर जाधव वैभव पवार किरण जाधव तुषार वाघ आदी शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते राज्यभर गाजत असलेल्या या प्रकरणावर विविध स्तरातून प्रतिक्रिया उमटत आहे कडवडा शहरातील शिवप्रेमींनी रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी त्वरित हटवावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे